एकतीस मे पासून Digras शहरात हॉटेल दरबारचा शुभारंभ. कोलकाता, उत्तराखंड, लातूर, पुसद व महाराष्ट्रामधून अठरा कुक विविध शाकाहारी व मांसाहारी पदार्थ तयार करणार. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था, बर्थडे पार्टी, अॅनिव्हर्सरी, किटी पार्टीसाठी खास आयोजनाची व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, Digras. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सप्टेंबर किंवा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याचे संकेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांना कामाला लागाचा दिला संदेश. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याच्या आत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोग तयारीला लागलाय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच सांगली येथील कार्यक्रमात भाजपा पदाधिकाऱ्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे सांगितले असून सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याचे संकेत मुख्यमंत्री यांनी दिले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.